नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड, अद्रक किंग. आज तुम्हाला आपल्या Agro doctor या यूट्यूब चॅनलवर अद्रक पिकाला म्हणजे कंदाला बीज प्रक्रिया कशी करावी हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही लागवडीला सुरुवात करणार आहे त्यावेळेस कंदाचे साधारण दीड इंच लांबीचे आणि तीस ते चाळीस ग्राम वजनाचे तुकडे करून घ्यावे आणि प्रत्येक तुकड्याला साधारण दोनपेक्षा जास्तच डोळे असायला हवे, जेणेकरून उगवणीचे वेळेस कंदाला एक डोळा जर असेल तर तो खराब झाला तर तो उगणार नाही. म्हणून दोनपेक्षा जास्त डोळा असेल तर एक खराब झाला तर दुसरा उगणार असतो आणि तुमच्या <clears throat> अंतरमधील कंदामधील जो अंतर आहे तो गॅप पडणार नाही, म्हणून दोनपेक्षा जास्त डोळे वापरावे. मित्रांनो, आता जर तुमचे <clears throat> कंदाचे तुकडे करणं झाले असेल तर त्याला सर्वप्रथम साप बुरशीनाशक आणि एकलक्स हे जे कीटकनाशक आहे यांचं, एकलक्स हे एक कीटकनाशक आहे किनॉलफॉस पंचवीस टक्क्यामधलं, सिजंटा कंपनीचं असते आणि साप पावडर हे यू पी एल कंपनीचं बुरशीनाशक आहे. याच्यामध्ये कार्बन डायझम प्लस मेनकोजेब असतं. शंभर लिटर पाण्यासाठी साप पावडर दोनशे ग्राम आणि कीटकनाशक एकलक्स शंभर एम एल एवढं प्रमाणात वापरावं आणि त्याचं द्रावण तयार करून त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं ह्युमिकसुद्धा वापरू शकता. एक दोनशे एम एल शंभर लिटर पाण्यासाठी वापरू शकता, बारा टक्क्यातलं ह्युमिक. शंभर लिटर द्रावण तयार झाल्यानंतर त्या पाण्यामध्ये पूर्णपणे एक जीव औषधाचं करून घ्यावं आणि तुम्ही जे कंदाचे तुकडे केलेले आहे ते तुकडे एका ट्रेमध्ये भरून किंवा एखाद्या कांद्याच्या गोणपाटमध्ये भरून पाण्यात हात न लावता त्याच्यात बुडवावे. एक साधारण पाच मिनटं त्या पाण्यामध्ये तो ट्रे किंवा गोणपाट ज्याच्यात आपण कंद टाकलेला आहे ते भिजत ठेवावे आणि त्यानंतर बाहेर काढून सावलीमध्ये वाळू घाला.
आणि त्यानंतर ते जे कंद वाळलेले असणारे, बीज प्रक्रिया केलेले, ते तुम्ही लागवडीसाठी तुमच्या शेतामध्ये घेऊन जाऊ शकता. साधारण वाळू घालण्यासाठीचा जो वेळ आहे तो दहा ते पंधरा मिनटं लागू शकतात. त्यानंतरच ते लागवडीला घेऊन जावे. अशा प्रकारे हे तुम्हाला अद्रक पिकाचं बीज प्रक्रिया करण्याचं एक माहिती मी तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्कीच या आपल्या Agro doctor यूट्यूब चॅनलला शेअर्स करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती पोचवा, जेणेकरून सर्वांना या माहितीचा फायदा होईल. तर धन्यवाद मित्रांनो.